नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipes स्वागत आहे. आज आपण स्वीट डिश बनवत आहे. ही डिश बनवण्याकरिता खूप सोपी आहे आणि आज आपण काजूपासनं ही डिश बनवत आहे. इथे मी एक वाटी काजू घेतलेले आहे. ज्या वाटीने साहित्य घेणार त्याच वाटीने आपल्याला पूर्ण साहित्य घ्यायचे आहे. एक वाटी काजू घेतलेले आहे, त्याच वाटीने आपण पूर्ण साहित्य घेऊया. काजू मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. दाणा वगैरे ठेवायचा नाही, पूर्ण बारीक करायचं, पावडर असं करून घेतलेलं आहे. बघा, छान असं बारीक झालेला. आता आपण ज्या वाटीने काजू घेतलेले होते त्याच वाटीने अर्धा वाटी साखर घेऊया, त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घेऊया. साखर आणि पाणी साखर विरघळतपर्यंत मिक्स करूया. साखर विरघळू द्यायची, मिक्स करत राहायचं म्हणजे साखर लवकर विरघळणार. आपण इथे ओव्हनचा पण वापर नाही करत आहे. सहज आपण काजूपासनं स्वीट डिश बनवू शकतो. साखर विरघळलेली आहे. आता आपण काजू मिक्सरमध्ये फिरून घेतलेला होता तो टाकूया. इथे गडा बनायला नाही पाहिजे म्हणून काजू टाकून घ्यायचे, मिक्स करायचं आणि नंतर गॅस सुरू करून शिजवून घेऊया. मिक्स करत राहायचं जेणेकरून गडे बनायला नाही पाहिजे. बघा, या पद्धतीने छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस सुरू केलेला आहे. घट्ट येतपर्यंत मिक्स करूया, शिजू देऊया. बघा, छान असं घट्ट आलेलं आहे. आता आपण यामध्ये पोहा खायच्या चम्मचने एक चम्मच तूप टाकूया. तूप टाकल्याने या डिशला छान चव येत असतं. छान असं घट्ट आलेलं आहे. इथे मी प्लास्टिक घेतलेला, प्लास्टिकला तूप लावलेला. इथे तुम्ही बटर पेपरचा पण वापर करू शकता. याप्रमाणे आपल्याला छान असं घट्ट शिजवून घ्यायचं आहे. थंड होऊ द्यायचं, नंतरच मी प्लास्टिकवर घेतलेलं आहे आणि या पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलेलं आणि चौकोनी आकार देऊन या पद्धतीने सेट करून घेतलेला आहे. आता आपण कट देऊया आणि फ्रीजमध्ये ठेवून देऊया. अर्धा तासामध्ये ही डिश छान अशी बनवून तयार होणार. आज आपण काजूपासनं kajukatli बनवत आहे. मी इथे सिल्वर पेपरचा वापर नाही केलेला आहे. तुमच्याकडे असेल तर सिल्वर पेपरचा पण तुम्ही वापर करू शकता. बघा, खूप सोप्या पद्धतीने आज आपण kajukatli बनवत आहे. मी थोडाच वेळ फ्रीजमध्ये ठेवलेला आणि या पद्धतीने हलका कट देऊन दिलेला, पुन्हा अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलेला आणि छान अशी आपली kajukatli बनणार. इथे आपण मी या पद्धतीने काजूकतलीचा कट दिलेला आहे. तुम्ही चौकोनी आकार पण देऊ शकता. बघा, अर्ध्या तासानंतर छान अशी काजू kajukatli बनवून तयार आहे. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा. खूप सोप्या पद्धतीने मी kajukatli कशी बनवायची हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सिल्वर पेपर असेल तर अधिक छान, माझ्याकडे नाही होता म्हणून मी सिल्वर पेपर नाही लावलेला आहे. छान बनलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. आज एक जानेवारी आहे तर बनवून बघा. माझ्या घरी सगळ्यांना खूप आवडलेली ही डिश आणि ही डिश माझ्या बाळाची फेवरेट आहे. इथे मी साखरचा वापर कमी केलेला आहे. तुम्हाला गोड पाहिजे असेल तर साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बनवून बघा, कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे. Bye bye.